बघा, हा ह्या अ, क्री- क्रीडा प्रकारामध्ये कुठलंही राजकारण नसतं आणि माझे अतिशय जवळचे दोन मित्र म्हणजे मिलिंद नार्वेकर आणि जितेंद्र आव्हाड हे दोघंही अ, ह्या निवडणुकीला उभे आहेत. आणि अ, प्रामुख्याने मी हा विचार करत असतो की अ, ह्या सगळी मंडळींना जर ह्या ठिकाणी न्याय दिला तर ते क्रिकेटला न्याय देऊ शकतील आणि म्हणून आम्ही प्रयत्न करतोय आणि त्यामुळे मतदान प्रक्रिया चांगली होईल आणि हे सगळे निवडून येतील, आमचे सहकारी, आमचे मित्र निवडून येतील याची मला खात्री आहे.
उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे. Okay sir, thank you.
त्यामुळे खालच्या ज्या काही जागा आहेत, चौदा जागांसाठी आता मतदान होत आहे आणि बहुतांश मतदारांनी मतदान सुद्धा केलेलं आहे.
मी देऊ का सर? फक्त धरायचं, काय टेन्शन नाही.
जवळजवळ पंच्याऐंशी ते नव्वद टक्के मतदान होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे क्रिकेटवर प्रेम करणारी सगळी मंडळी आमच्यासारखी जी आहे या मतदानामध्ये भाग घेत असतात.
नाही सर, तुमचं
अतिशय कमी मतदार आहेत, माझ्या अंदाजे तीनशे चाळीस थ्री सेव्हन्टी फाय मतदार असल्या कारणानं अ, फार चुरशीची आहेत प्रत्येकाला वाटतं, कारण सगळे क्रिकेटमधले दिग्गज लोक, काही पॉलिटिशियन आमच्यासारखे, काही अजून स्पोर्ट्सवर प्रेम करणारी मंडळी ह्या म- मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेत असतात. यांचे स्वतःचे क्लब आहेत. आता माझा आणि विहानचा आमचे दोन क्लब आहेत जे गेले अनेक वर्षापासून आम्ही क्रिकेटपटू ह्या एम एम क्षेत्रामध्ये आणि प्रामुख्याने ठाणे, भाईंदर आणि अ, इतर क्षेत्रामध्ये आम्ही घडवत असतो. आणि त्यामुळे ह्या नवोदित क्रीडापटूंना, क्रिकेटपटूंना न्याय देण्याच्या भूमिकेतनं चांगलं अ, जर बॉडी असेल तर त्या चांगल्या बॉडीच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे क्लब उभारू शकतो, नवीन नवीन मैदानं निर्माण करू शकतो. कारण मुलांना अ, वानखेडे स्टेडियम किंवा ब्रेबॉर्न स्टेडियम किंवा क्रॉस मैदान ह्या ठिकाणी यायला फार वेळ लागतो. जर एम एम आर क्षेत्रामध्येच ही मैदानं उपलब्ध झाली तर मुलांना जास्तीत जास्त त्या ठिकाणी क्रिकेटचं प्रशिक्षण घेता येईल हा विचार मनामध्ये ठेवून अतिशय चांगल्या प्रकारची बॉडी ह्या स- संघटनेच्या पदावर येणं गरजेचं आहे आणि त्यामुळे आम्ही सगळे मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेत असतो.
राजकारणामध्ये.